नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजकाल जर बघितले तर हात, पाय, कमर, गुडघेदुखी या समस्या वाढत चालल्या आहे. तर या समस्यांपासून सुटका करून देणारा असा सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि उपाय अत्यंत रामबाण व एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा देणारा असा आहे. आणि जर आपल्याला मुकामार लागलेला असेल तर यावर देखील हा उपाय अत्यंत रामबाण आहे. म्हणूनच कुठल्याही प्रकारचे दुखणे असो हे सहजतेने यामुळे खेचून काढले जाते व लगेचच आपल्याला यापासून आराम देखील मिळतो. तर यासाठी येथे मी गुळाची पावडर घेतली आहे. तुम्ही यासाठी गुळाची पावडर देखील घेऊ शकतात किंवा गूळ चिरून घेतला तरी देखील चालेल. साधारण एक चमचा भरून गुळाची पावडर आणि यामध्ये एक चमचा भरून दही घ्यायचे आहे व अर्धा चमचा भरून खाण्याचे जे रोजचे आपले मीठ आहे हे मीठ यामध्ये टाका आणि हे छान मिक्स व्हायला हवे इतपत यामध्ये पाणी टाकायचे आहे आणि हे गरम करून घ्या. याप्रमाणे मंद आचेवर अगदी छान हे गरम करून घ्या. हे बघा, याप्रमाणे घट्ट अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि हे करताना मंद आचेवरच करायचे आहे. याप्रमाणे ही पेस्ट तयार झाली की कोमट कोमट असताना आपल्याला चटका बसू नये इतपत ही कोमट असली की ज्या ठिकाणी आपल्याला गुडघेदुखीचा त्रास आहे किंवा कमरदुखीचा त्रास असेल, जॉईंट पेनचा कुठलाही त्रास असो किंवा मुकामार लागलेला असो त्या ठिकाणी याप्रमाणे याचा लेप लावायचा आहे. ज्याप्रमाणे आपण क्रीम लावतो ना त्याप्रमाणे हे लावून घ्यायचे आहे आणि हे असेच राहू द्या. आणि हे मिश्रण आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी लावायचे आहे, म्हणजे सकाळपर्यंत जे दुखणे आहे ना ते पूर्णपणे खेचून काढले जाते. एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवेल. जास्त त्रास असेल तर तुम्ही हा उपाय सात दिवस करा. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नव्हता, पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.